मला उमजलेले विष्णु मनोहर. आले आले विष्णु मनोहर, आले आले विष्णु मनोहर, खाद्य विश्वातले विक्रमवीर. शिदविला राम हलवा शरयूवर, वितरिला मनोभावे विश्वभर. आले आले विष्णु मनोहर, आले आले विष्णु मनोहर. बनविला पराठा विक्रमी अचाट, बनविला पराठा विक्रमी अचाट, वाहती तूप तेलाचे धबधबे जोरात. वाहती तूप तेलाचे धबधबे जोरात. चढवा कढई शिजविली भाजी तयात, चढवा कढई शिजविली भाजी तयात, कढई कसली की हे तर समरसतेचे सरोवर. आले आले.
समरसता भाजी.
कसलेला नट हा येई मंचावर थाटात, कसलेला नट हा येई मंचावर थाटात, सांगतो खाद्य सम्राट मस्त जोशात. तोडी पण गातो सुस्वरे तालात, तोडी पण गातो सुस्वरे तालात, शेफ नव्हे हा तर कलावंत खरोखर. आले आले विष्णू मनोहर.
क्या बात.
नंतर ते काय म्हणाले आमच्याकडे आले तेव्हा, वदले सापडले गुरु मला खेड्यातील घराघरात, सापडले गुरु मला खेड्यातील घराघरात, पोचवतो शिकवण त्यांची जनामनात. काम कुठलेही नाही लहान थोर, वंदन करतो तयांना जोडूनी दोन्ही कर. आले आले.
वा वा वा.
वा.